नमस्ते, SG TV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील पिलनवाडी सासवड रोडवरती खेंगरवाडी गावाजवळ पिलनवाडी हे धरण आहे आणि त्या धरणाची परिस्थिती अशी आहे, पिलनवाडी धरणामध्ये अतिशय बिकट अवस्था आहे. पाणी हे अतिशय थोड्या प्रमाणामध्ये आहे. पाणी धरणामध्ये पाणी साठा उपलब्ध नसल्यामुळे पिलनवाडी परिसरातील अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. पिलनवाडी धरणावरती शिवरी प्रादेशिक योजना असेल किंवा सटलवाडी योजना असेल किंवा अतिशय खेंगरवाडी परिसरातील पांगारे परिसरातील बहुतेक अशा पाण्यावरती शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या अक्षरशः पिलनवाडी धरणावरती पाणी नसल्यामुळे पूर्णपणे बंद आहेत आणि पिलनवाडी धरणामध्ये अतिशय पाणी नसल्यामुळे जनावरं असतील, पशुपक्षी असतील यांची दयनीय अवस्था झालेली दिसते आणि पाहू शकता आपण पिलनवाडी परिसरातील नागरिकांनी पाणी कमी झाल्यामुळे मासे धरण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली आहे. पाहू शकता आपण पिलनवाडी धरणामध्ये नागरिकांनी मासे पकडण्यासाठी केलेली गर्दी.
बोल लागणार अध्यक्ष आणि उपाध्यक्ष ते सगळं नाही का पाणी करणार. तात्या तात्या इकडे आता इथं माल आलाय तुझा सगळा. तो इथं आलाय समोर सगळा. हो सरळ येत सरळ पहिला तिथं आहे पहिला. ए तो तिथं आहे तुझ्या तिथं, तुझ्या तिथं आहे तो, तिथं मध्ये लय मोठा आहे. दिसला का तुला?